मंडळी, एखादा नट एखादी भूमिका करतो, ती भूमिका प्रसिद्ध होते आणि त्यानंतर तशा भूमिका त्याच्याकडे चालून येतात हे आपण पाहिले. पण एखाद्या नटाकडे एकाच वेळी एकाच प्रकारच्या दोन भूमिका, किंबहुना जवळजवळ सारख्या त्याच्या दोन भूमिका येणं असं फार क्वचित घडतं. आणि तसं घडलं होतं प्रख्यात चरित्र अभिनेते प्राण यांच्यासोबत. प्राण यांना एकाच वेळी दोन पिक्चरमध्ये पठाण ही भूमिका साकारायची संधी मिळाली आणि जवळजवळ सारखेच पठाण होते. मग अशा वेळी प्राण साहेबांनी काय केलं ते जाणून घेऊया आजच्या या कथेमध्ये, एक प्राण दोन पठाण. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपलं लाडकं यूट्यूब चॅनल Sumearthमध्ये. मंडळी, झालं असं की 1972 साल आलं आणि प्रकाश मेहरांनी आपल्या जंजीर या सिनेमावर काम करायला सुरुवात केली. या सिनेमाकरता त्यांनी वेगवेगळ्या नायकांचा विचार केला, ते कसा केला हे आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलंच आहे. अगदी विचार करत करत प्रवास होत होत सलीम जावेदची चर्चा करत फायनली अमिताभ यांचं नाव सिलेक्ट झालं आणि मग इतर कास्ट ही मुकरर करायच्या मागे सगळे लागले. आणि मग ह्यातली जी पठाणाची भूमिका होती ती प्राण साहेबांनी करावी असा सलीम जावेद आणि प्रकाश मेहरा दोघांचाही आग्रह होता. प्रकाश मेहरा त्या भूमिकेचा प्रस्ताव घेऊन प्राण साहेबांकडे गेले. प्राण साहेबांनी सुद्धा ती भूमिका ऐकली, त्यांना आवडली आणि त्यांनी ती भूमिका करायचं मान्य केलं. तसा करार सुद्धा त्यांनी प्रकाश मेहरांसोबत केला. असो, कट टू प्राण साहेबांकडे आले मनोज कुमार आणि मनोज कुमार त्यांच्याकडे आले शोर या सिनेमाचा प्रस्ताव घेऊन. आणि या शोर सिनेमात सुद्धा बादशाह नावाच्या पठाणाचीच भूमिका त्यांच्यासमोर आली होती. आता प्राण साहेबांनी काय करायचं, अगदी सारखी भूमिका होती. आता हे मी जेव्हा सांगतोय मंडळी तेव्हा थोडीशी पार्श्वभूमी, पूर्वपीठिका आपल्याला माहीत असायला हवी, कारण त्यामुळे प्राण साहेबांच्या समोरचं आव्हान किती तगडं होतं आणि तो निर्णय किती कठीण होता हे कळतं. 1968 साली उपकार नावाचा सिनेमा आला आणि तो प्रचंड गाजला. मनोज कुमार यांनी दिग्दर्शित आणि निर्मित केलेला हा सिनेमा होता आणि हा सिनेमा गाजला आणि ह्या सिनेमातली प्राण यांची भूमिका गाजली. आणि या भूमिकेचं महत्त्व असं होतं की जिस देश में गंगा बहती है पासून आत्तापर्यंत प्राण साहेबांनी फक्त नकारात्मकच भूमिका केल्या होत्या. त्यांना एखाद्या सकारात्मक भूमिकेमध्ये बघणं हे कोणाला शक्यच होत नव्हतं. मनोज कुमार साहेबांनी ते धाडस केलं, उपकारमध्ये त्यांना अत्यंत पॉझिटिव्ह अशी भूमिका दिली आणि ती भूमिका चालली. त्यानंतर त्यांच्याकडे सकारात्मक चांगल्या भूमिकांचा, चरित्र भूमिकांचा ओढा सुरू झाला. त्यानंतर मनोज कुमार यांच्याच पूरब और पश्चिममध्ये प्राणसाहेबांनी भूमिका केली. त्यामुळे मनोज कुमार यांच्या शोरमध्ये प्राणसाहेब असतील असं मनोज कुमार हे कुठेतरी गृहीत धरून चालले होते. तो प्रस्ताव घेऊन जेव्हा प्राणसाहेबांकडे मनोज कुमार गेले तेव्हा प्राणसाहेबांनी सांगितलं की मी प्रकाश मेहरांसोबत असा असा करार केलेला आहे आणि ती भूमिका अगदी अशीच म्हणजे पठाणाची आहे. मी त्यांच्याकडे करार केलाय, त्यामुळे मला तुमच्यासोबत ही भूमिका नाही करता येणार. जर तुम्हाला शक्य असेल तर चित्रपटातली पठाणाची भूमिका बदला, ती भूमिका वेगळी करा, मग मी ती करतो, कारण मी आत्ता त्या कराराने प्रकाश मेहरा यांच्याशी वचनबद्ध आहे. आणि दुसरी गोष्ट, जर येन केन प्रकारे तो पिक्चर झाला नाही किंवा त्या पिक्चरमध्ये मी काही कारणाने नसलो तर तुमची भूमिका मी नक्की करेन.
त्यावेळी मनोज कुमार असं म्हणाले की जसे तुम्ही तुमच्या कराराने वचनबद्ध आहात तसं मी माझ्या संहितेशी म्हणजेच माझ्या स्क्रिप्टशी वचनबद्ध आहे, त्यामुळे ह्यातली पठाणाची भूमिका तशीच मला ठेवायची आहे. त्यामुळे आपण एक काम करूया, तुमचा करार झालेला आहे, आपण आता ह्या विषयावर नको बोलूया, मी या भूमिकेकरता दुसऱ्या कोणाचा विचार करतो, आपण दोघेही यामुळे काही वाईट वाटून नको घेऊया. दोघांनी शेकहँड केलं आणि डिस्पर्स झाले. यानंतर शोरमधली ती भूमिका प्रेमनाथ यांनी केली आणि जंजीरमधली पठाणाची भूमिका तर आपल्याला माहिती आहे प्राणसाहेबांनी अजरामर केली. ही भूमिका चालली, जंजीर चित्रपट चालला, पण जर विचार केला ना व्यावसायिकदृष्ट्या तर जंजीरवर शोरपेक्षा विश्वास ठेवून प्राणसाहेबांनी रिस्कच घेतली होती. कारण अमिताभ यांचे 12 पिक्चर पडले होते, प्रकाश मेहरा सुद्धा काही फार मोठे दिग्दर्शक नव्हते. अशा वेळी निव्वळ व्यावसायिक सचोटी म्हणून करार झालाय म्हणून प्राणसाहेबांनी या भूमिकेसोबत ठाम राहणं निश्चित केलं आणि तेही कुणाच्या तुलनेत, मनोज कुमार यांच्या तुलनेत. तेच मनोज कुमार ज्यांनी सर्वप्रथम प्राणसाहेबांना सकारात्मक भूमिका दिली. पण हे करताना प्राणसाहेबांनी तुलना नाही केली, त्यांनी निव्वळ व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केला की माझा करार झाला त्यामुळे मला इथे राहिलं पाहिजे. खरं तर त्या क्षणी मनोज कुमार यांच्या चित्रपटात भूमिका करणं त्यांना जास्त फायदेशीर होतं, जास्त सोयीस्कर होतं, पण तरीही त्यांनी आपली व्यावसायिक सचोटी, आपली व्यावसायिक बांधिलकी जपली. मनोज कुमार यांनी सुद्धा ती बांधिलकी जपली. त्यानंतर दोघांनी 10 नंबरीमध्ये एकत्र काम केलं खरं, पण नंतर फारसे दोघे एकत्र दिसले नाहीत. अर्थात दोघांमध्ये स्नेह कायम राहिला, मात्र असे निर्णय घेण्यामागे प्राणसाहेबांची व्यावसायिक सचोटी होती. म्हणूनच प्राण म्हटल्यावर व्हिलन हे नाव व्हिलन आपल्या समोर येतो, पण एक माणूस म्हणून प्राणसाहेबांचं मोठेपण आपल्याला सतत विविध किस्सांमधून जाणवत असतं. असेच चित्रपटातल्या प्रतिमांमधल्या प्रतिमांच्या मागच्या माणसांचे किस्से आठवणी जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या Sumearth या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो नक्की करा. कारण या धर्तीवरचं जे काही सर्वोत्तम ते वेचून आपल्यासमोर सादर करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न Sumearth.